नमस्कार, ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखनामध्ये पाऊस संपावर गेला तर या निबंधाविषयी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये माहिती बघणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला या निबंधाविषयी संपूर्ण माहिती समजेल. चला तर आपण पाऊस संपावर गेला तर या निबंधाविषयी माहिती बघूया. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. हे गाणे प्रत्येकाने बालपणी म्हटले अथवा ऐकले तरी असेल. उन्हाळ्यात होणारा उकाड्याचा त्रास मानवाला हैराण करू लागला की सर्वांच्या नजरा आपोआप आकाशाकडे वळतात. मुले मग पावसाची विनंती करताना वरील गाणे म्हणून पावसाचा धावा करतात. मुले निरागस असतात. शुद्ध अंतःकरणाने त्यांनी केलेली विनंती यावर्षी पावसाने मान्य केली व जून महिन्याच्या आरंभालाच पावसाची सुरुवात झाली. मुला माणसांनी, पशुपक्ष्यांनी सर्वांनीच या पावसाचा मनसोक्त आनंद लुटला. जादूगार पावसाने आपली किमया दाखवायला सुरुवात केली. आठवडाभर पाऊस वेड्यासारखा कोसळतच राहिला. आनंदी चेहरे आता चिंतातूर झाले. सर्वजण घरात कैद झाले. सर्वत्र अंधार, पाणी व काळोख पसरला. शाळा, कार्यालय, भाजी मार्केटे सर्वच कारभार जवळजवळ ठप्प झाले. सर्वजण पावसाला दोष देऊ लागले, शिव्या शापही देऊ लागले. मनात विचार आला, वेड्यासारखा कोसळणारा हा पाऊस संपावर गेला तर? अंतर्मनातून उमटलेले हे शब्द पावसाला कळले की काय? पण काही वेळाने पाऊस थांबला. आकाश निवळले. ढगांची पांगापांग झाली. आकाश स्वच्छ व निरभ्र दिसू लागले. सर्वांना हायसे वाटले. आता सर्व व्यवहार सुरळीत सुरू होणार म्हणून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद दिसू लागले. पण हा आनंद काही फार काळ टिकला नाही. पुढे जून जुलै महिना संपून ऑगस्ट सुरू झाला तरी पावसाचा काहीच पत्ता नव्हता. पुन्हा सर्वजण पावसाची आतुरतेने वाट पाहू लागले. पण मनात एक विचार सारखा येत होता, पाऊस नाराज होऊन संपावर तर गेला नाही ना? जर पाऊस पडलाच नाही तर? मनात विचारचक्र सुरू झाले. पावसाअभावी सर्वांचे फार फार हाल होणार. कारण माणसाचेच नव्हे तर सर्वांचेच जीवन पावसावर अवलंबून आहे. पाऊस पडलाच नाही तर दुष्काळ ठरलेलाच. महागाई कळस गाठणार, किमती वाढणार, शेते पिकणार नाहीत, अन्नधान्य मिळणार नाही. साठेबाज काळाबाजार करणार, पण तेही किती दिवस? नद्या नाले.
विहिरी, तलाव, सर्व जलाशय पावसाअभावी आटून जातील. या धर्तीवरचा अनमोल असा पाण्याचा साठा संपून जाईल. पाण्याअभावी पशुपक्षी एवढेच नव्हे तर मुले, माणसे ही तडफडून तडफडून प्राण सोडतील. माणसाला अन्न व पशुपक्ष्यांना चारा पाणी न मिळाल्याने भयंकर उपासमार सोसावी लागेल. पाणीसाठा संपल्याने वीज निर्मिती थांबेल, उद्योगधंदे ठप्प होतील, रेल्वे बंद पडेल, सर्वांना घरीच बसावे लागेल. सर्वत्र रोगराई पसरेल. मग कोणीच कदाचित शिल्लक उरणार नाही. बापरे, एका पावसाअभावी सर्व पृथ्वीवरचे जीवन संकटात येईल. पावसाअभावी पावसात भिजण्याची मजा कशी लुटता येईल? रंगीबेरंगी छत्र्या, रेनकोट वापरता येणार नाही. घरात एका कोपऱ्यात ह्या सर्व वस्तू धूळ खात पडतील. शाळेला दांडी मारता येणार नाही. गरमागरम भजी व चहाचा आस्वाद घेता येणार नाही. मुलगा पावसात न भिजल्याने आईबाबांना ओरडण्याची संधी मिळणार नाही. पाऊस पाणी व पाणी म्हणजे जीवन, चैतन्य, त्याचा मान राखलाच पाहिजे. दरवर्षी भरपूर पाऊस पडलाच पाहिजे. सृष्टी वाचलीच पाहिजे. पाऊस संपावर गेला तर त्याच्या ज्या काही मागण्या असतील त्या लगेचच मान्य केल्या पाहिजे. जंगलतोड व पाण्याचा गैरवापर थांबवला पाहिजे. झाडे लावली व जगवली पाहिजे. या व यासारख्या काही मागण्या जर पावसाने केल्या तर मान्य करून संपावर गेलेल्या पावसाला प्रार्थना विनंती करून बोलवलेच पाहिजे. त्याने दिलेला थोडासा त्रास सहन केला पाहिजे. पाऊस संपावर गेला तर हा विचार किंवा कल्पनासुद्धा भयानक आहे. ती करायची हिंमतही होणार नाही. उलट सारेजण मिळून गाऊया. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखनामध्ये पाऊस संपावर गेला तर या निबंधाविषयी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.